मार्कंडेय महामुनींच्या रथोत्सवानिमित्त विनापरवाना आणि धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या मजकुराचा बॅनर लावल्याप्रकरणी जेल रोड पोलिसांनी प्रिंटरसह तिघांविरुद्ध बुधवारी पहाटे गुन्हा दाखल केला आहे. श्री जी पी एक्सचे प्रोप्रायटर शुभम कडदास, राहणार विजयनगर, कुंभारी रोड, सोलापूर, अंबादास गोरंटला, राहणार सोलापूर आणि कॉन्ट्रॅक्टर जावेद मंडपचे मालक अशी आरोपितांची नावे आहेत. त्यांनी एकोणीस ऑगस्ट रोजी दत्तनगरातील दाजी गणपती मंदिरासमोर विनापरवाना रस्त्यालगत अंदाजे दहा बाय वीस लांबी रुंदीचे डिजिटल बॅनर लावून जो हिंदुत्वाचा वारसदार तोच शहर मध्यचा आमदार अशा प्रक्षोभक मजकुराचा बॅनर छापून विनापरवाना लावल्याचे आढळल्याने पोलीस शिपाई विशाल सूर्यकांत चव्हाण यांनी जनरल पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक माने, पोलीस निरीक्षक बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी घटनास्थळास भेट दिली. या प्रकरणी बुधवारी पहाटे तिघांविरुद्ध मालमत्तेचे विद्रुपीकरण कायदा एकोणीसशे पंच्याण्णवचे कलम तीन सह बी एन एस दोनशे तेवीस तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक मोरे या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.